नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह मनमाड, लासलगाव, विंचूर,मालेगाव, कळवण येथील आजचे कांदा बाजारभावात किती रुपयेपर्यंत बाजार झाला संपूर्ण माहिती पाहूया. तर सुरुवात करूया मालेगाव येथून. मालेगाव येथे आज उन्हाळा कांद्यासाठी एक हजार क्विंटल आवक दाखल झाली. पाचशेपासून ते एक हजार आठशे तर सरासरी एक हजार तीनशेपर्यंत कांदा इथे विकला गेला आहे. त्यानंतर पाहूयात आपण कृषी उत्पन्न बाजार समिती बाजार समिती पिंपळगावपासून तेथे अकरा हजार सातशे क्विंटल आवक दाखल झाली. आठशेपासून दोन हजार तीनशेपर्यंत कांदा विकला मित्रांनो. सरासरी एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल असा कांद्याला इथे आज बाजारभाव मिळालेला पाहायला मिळाला. त्यानंतर मित्रांनो, बाजार समिती असेल कळवण येथील लाल कांद्यासाठी सहा हजार दोनशे क्विंटल आवक दाखल झाली. चारशेपासून एक हजार नऊशे पंधरा रुपयेपर्यंत प्रति क्विंटलला बाजारभाव मिळाला. सरासरी एक हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव इथे कळवण बाजार समितीमध्ये आज मिळालेला पाहायला मिळाला. त्यानंतर पाहूया मालेगाव मुंगसी येथील लाल कांद्यासाठी सोळा हजार क्विंटल आवक दाखल झाली. सहाशेपासून दोन हजार दोनशे पन्नास रुपयापर्यंत प्रति क्विंटलसाठी इथे कांदा विकला गेला. सरासरी एक हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत कांदा प्रति क्विंटलला विकला गेला. येवला येथील लाल कांद्यासाठी सहा हजार क्विंटल आवक दाखल झाली. दोनशे पन्नासपासून एक हजार नऊशे तीसपर्यंत कांदा विकला गेला. सरासरी एक हजार सातशे रुपयापर्यंत प्रति क्विंटल इथे आज येवला आंध्र येथे कांदा विकला गेला. त्यानंतर पाहूयात आपण बाजार समिती येवला येथील बाजारभाव. उन्हाळा लाल कांद्यासाठी बारा हजार क्विंटल आवक दाखल झाली. चारशेपासून ते एक हजार आठशेपर्यंत कांदा विकला. सरासरी एक हजार सहाशे पन्नासपर्यंत येवला येथे लाल कांदा विकला गेला आहे. मित्रांनो, इथे कांदा बाजार व्हिडिओ लाईक करा, मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा.